शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. नीरा बाजारात कांद्याला किलोला सरासरी दहा रुपयांचा भाव. राजगुरुनगर इथं शेतात पाचट जळून पुन्हा त्यातच पीक घेतल्यास पिकांचं उत्पादन होतंय कमी. जमिनीच्या वरील थरातील सूक्ष्मजीवांचं प्रमाण कमी होते. डिंबे इथं विशेष घटक योजनेतून चारशे सव्वीस शेतकऱ्यांना मिळाला लाभ. भेंडाळ्यात मळणी यंत्रात अडकून शेतमजुराचा मृत्यू. कचऱ्याला काडी लावता की माती भाजता, शेताची भट्टी बिघडणार. आरेगावात आग लागून दोन एकर ऊस खाक. गंगापूर, उन्हाळा आला, पीक विम्याची किती दिवस पाहायची वाट, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. वेळीच पैसे न मिळाल्यानं अनेकांची अडचण, सत्ताधारी नेते झाले गप्प. लिहाखेडी इथं अद्रकचे दर कोसळले, केलेला खर्चही निघेना, विक्रीकडे अनेकांची पाठ. लिहाखेडी येथील शेतकरी सापडले आर्थिक संकटात. उमरेड आम नदीच्या बॅकवॉटरनं हिसकावला शेतकऱ्यांचा घास, शेकडो एकर पिकांना बसतो फटका, काणवा गावकऱ्यांनाही पुराचा धोका. नागपूर, चाऱ्यासाठी खर्च तीन हजार, दूध विकून महिन्याला दोन हजार, खर्च भरून निघत नसल्यानं दूध उत्पादक अडचणी, दुग्ध व्यवसाय आर्थिक संकटात. नागपूर इथं कृषी अवजारे घोटाळ्याची पुन्हा सखोल चौकशी होणार, जिल्हाधिकाऱ्यांनी केली समिती गठीत. कोल्हापूर इथं सकाळी थंड वारे, दुपारी उन्हाच्या झळा, पारा सदतीस डिग्रीच्या वर, चार दिवसात तापमानात वाढ. हातकणंगले इथं एकशे दोन कोटींचा निधी, पाणी कधी? हातकणंगलेतील सहा गावात जलजीवनचं काम पूर्ण, ठेकेदारांमुळे योजना रखडली. हलकर्णीत क्रशरचा वाद वाढणार, महसूलचे प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे बोट, बाधित शेतकरी पुन्हा आंदोलनाच्या पावित्र्यात. पाळधी इथं नादुरुस्त ट्रॅक्टरमुळे वाहतुकीचा खोळंबा, पाच तास महामार्ग जाम. बांबोरी पुलावर बुलेटनं घेतला पेट, नागरिकांच्या सतर्कतेनं टळला अनर्थ. धरणगाव तालुक्यात आठ शेतरस्ते झाले मोकळे. सामनेर इथं शेतकरी मेळावा. अकोला इथं पाचशे एकवीस कोटींच्या पाणीपुरवठा प्रकल्पाचा प्रस्ताव शासनाकडे. नगरोत्थान. अकोला शहरातील काही भागांचा महापालिका हद्दवाढ भागातील पाणी समस्या मार्गी लागणार. वाडेगाव इथं जलजीवन मिशन अंतर्गत निकृष्ट दर्जाचं काम, ग्रामपंचायतीकडे तक्रार, ग्रामसभेत कामाचा आढावा घेऊन मान्यता द्यावी. बार्शी टाकळी इथं राजंदा येथील महिला शेतकरी गट फार्मर कप स्पर्धेत अव्वल. मूर्तिजापूर इथं नऊ शेळ्यांचा होरपळून मृत्यू, बपोरीतील घटना, माहिती मिळताच आमदारांनी घेतला परिस्थितीचा आढावा. अकोला इथं जिल्हा परिषदेचे बजेट मंजूर, एक्केचाळीस कोटीतून ग्रामविकास प्रशासकांना दिली मंजुरी, योजना विकास कामांसाठी केली तरतूद. सोलापूर इथं बाजार समिती लढण्यास देशमुखांचा नकार, मतदार नसल्याचं म्हणणे, मनपा आयुक्तांसोबत घेतली बैठक. पंढरपूर इथं चैत्रीच्या पवित्र स्नानासाठी चंद्रभागेत स्वच्छता मोहीम, पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छता अभियान. कुर्डुवाडीत बेदाण्यासाठी कोल्ड स्टोरेज उभारणार, बाजार समितीचा पुढाकार, व्यापाऱ्यांच्या सहकार्यानं मार्केटही उपलब्ध होणार. सोलापूर इथं बोरवेलसाठीही मिळवा पन्नास हजार रुपयांचं अनुदान, जिल्हा परिषदेची योजना, कृषी खात्याशी संपर्क साधा.
सोलापूर इथं लोणच्यासाठी कैरीला मागणी, आवक कमी, दरवाढीची शक्यता. एप्रिल ते जून कैरीचा हंगाम, पुढील महिन्यात आवक वाढणार. संगमनेर शेततळ्यात डुबकी मारताय, जीवाची भीती वाटत नाही का? दुर्घटना टाळण्यासाठी संगमनेरात विशेष मोहीम. श्रीरामपूर इथं सरकारविरोधी शेतकरी फसवणुकीचे गुन्हे दाखल करणार, अजित काळे यांचा इशारा. शहराचा कृषीमाल रोखणार. उष्णतेच्या झळा, नागरिकांची गाजर काकडीला पसंती. काकडी पंधराशे रुपये क्विंटल ठोक विक्री. अहिल्यानगर इथं धरणात साठा तरी नगरकरांना दिवसाआडच पाणी. शहरात कृत्रिम पाणी टंचाई, वितरणाचं नियोजन नाही. जवळा इथं दूध उत्पादकांचा खर्च जास्त आणि उत्पन्न कमी. पशुखाद्य महाग झाल्यानं व्यवसाय आला धोक्यात. मालेगाव येथील निहाल नगर भागात दुर्गंधीयुक्त पाणी सांडपाणी मिसळत असल्याचा आरोप, आरोग्याचा प्रश्न. मालेगाव महानगरपालिका प्रशासनानं लक्ष देण्याची स्थानिकांची मागणी. त्र्यंबकेश्वर तालुक्याला सौर ऊर्जेचा मिळतोय आधार. आपत्कालीन परिस्थितीत भारनियमन, तुर्तास शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. निराळे फत्तेपूर वाडी वस्त्यांवर पाण्याच्या टँकरची मागणी. विहिरींनी तळ गाठल्याने पाणी टंचाई, परिसरातील महिलांना करावी लागते वनवन भटकत. गट शेतीला पुन्हा बळ, पंचवीस शेतकरी गटांना मिळणार आर्थिक मदत. सत्तावन्न हजार शेतकऱ्यांसाठी एकोणऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख मंजूर. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना थेट खात्यावर मिळणार मदत. शेतकऱ्यांच्या याद्या ई पंचनामा पोर्टलवर अपलोडचे काम सुरू. उजनी धरणातून सोलापूर जिल्ह्याला सुरू असलेले आवर्तन बंद करण्याची अहिल्यानगर जिल्ह्यात मागणी. पीक विमा मंजूर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात.